नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया विठू माझा लेकुरवाळा. पंढरीनाथ महाराज की जय. विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. निवृत्ती हा खांद्यावरी, चोखा जीवा बरोबरी. निवृत्ती हा खांद्यावरी, चोखा जीवा बरोबरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, आ मागे मुक्ताई सुंदर, आ विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. गोरा कुंभार खांद्यावरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी. बंका कडेवरी, बंका कडेवरी, नामा करांगुली धरी, आ नामा करांगुली धरी, आ विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. जनी म्हणे गोपाळा, जनी.
म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा..! जनी म्हणे गोपाळा, जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा..! आ करी भक्तांचा सोहळा..! विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा. विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. पंढरीनाथ महाराज की जय. <clears throat> मैत्रिणीनो, अतिशय चढ उतार आहेत बरं का ह्या गाण्यामध्ये, त्यामुळे उंच आवाज घ्यावा लागतो. तर एकीने म्हणायचं आणि बाकीच्यांनी कोरस द्यायचा, म्हणजे ते भजन खूप सुंदर होते. तर हे भजनाचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.